नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप जाधव. तर मित्रांनो, आपण आज आढावा घेणार आहोत की कांदा लागवड, उन्हाळा कांदा लागवड जी आहे ते किती झाली आहे मित्रांनो, आणि कृषी विभागाने जो डाटा केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे तो अहवाल खरा आहे का आणि खरंच तेवढी लागवड झाली आहे का? मित्रांनो, कृषी विभागाच्या अहवालानुसार 57% लागवड झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, खरंच तेवढी लागवड झाली आहे का तेही माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ही लागवड जी आहे ती झाली आहे तेही माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, एप्रिल महिन्यानंतर किंवा एप्रिल महिन्यामध्ये उन्हाळी कांदा येतो तर तो बाजारभाव किती राहील ही माहिती आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात महत्त्वपूर्ण. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक नंबर अशी बाजारपेठ आणि कांदा लागवड म्हटलं तर मित्रांनो नाशिक, पुणे, अहिल्यानगर, बीड, धुळे आणि जळगाव आणि त्यानंतर मित्रांनो सोलापूरचा नंबर लागतो. तर मित्रांनो, उन्हाळा कांदा हा भरपूर लागवड झाला आहे असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, खरंच हे सत्य आहे का? तर मित्रांनो, आपण उदाहरणार्थ पाहिलं तर सोयाबीन शेतामध्ये नसताना आपण सोयाबीन दाखवतो आणि पीक विमा भरण्यासाठी सोयाबीन दाखवतो शेतामध्ये ई पीक पाणीमध्ये. तर मित्रांनो, कृषी विभाग जे आहे ते डाटा जो आहे तो ई पीक पाणीचा घेतो. तर मित्रांनो, ई पीक पाणीसाठी आपण कुठलेही पीक लावून विमा भरण्यासाठी उपयोग करतो. तर मित्रांनो, उदाहरणार्थ पाहिलं तर आपण कांद्याला अनुदान मिळतं आणि विमा मिळतो, त्यासाठी आपण कांदा शेतामध्ये दाखवतो. तर मित्रांनो, त्याप्रमाणे कृषी विभागाने अहवाल जो आहे तो ई पीक पाणीचा घेतलेला आहे आणि तोच अहवाल जो आहे तो कृषी विभागाने केंद्र सरकारकडे पाठवला आहे की जर त्या वर्षीपेक्षा 57% कांदा लागवड ही जास्त आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, एवढी लागवड झालेली नाही आहे. मित्रांनो, जानेवारीमध्ये पाहिले तर 8 लाख, त्यांचं म्हणणं आहे की 8 लाख एवढे हेक्टरवर लागवड झाली आणि आता फेब्रुवारीमध्ये 10 लाखपेक्षा जास्त हेक्टरवर लागवड झाली आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी पाहिले तर मित्रांनो 10 लाखपेक्षा जास्त लागवड झाली होती, म्हणजे 10,40,000 हेक्टरवरती लागवड झाली होती. आणि मित्रांनो, त्याच्या मागीतल्या वर्षी म्हणजे 2022मध्ये जर पाहिले 2023मध्ये, तर मित्रांनो त्या वर्षी 10 लाख हेक्टरपेक्षा जास्त लागवड झाली होती. तर मित्रांनो, लागवड जास्त झालेली नाही, पण मित्रांनो कृषी विभागाने जो अहवाल डाटा जो दाखवला आहे तर तो चुकीचा आहे. त्यांनी ई पीक पाहणीद्वारे हा डाटा घेऊन दाखवला आहे की जर त्या वर्षीपेक्षा जास्त लागवड झालेली आहे. पण मित्रांनो, हे गणित जे आहे ते कृषी विभागाचं चुकीचं आहे. मित्रांनो, कुठेही पाहिलं रोडच्या साईडने जर तुम्हाला कांदे लागवड झालेली ती दिसतील, पण रोडच्या साईडला तुमच्या विभागात दिसले म्हणून तुम्ही कितीही लागवड जास्त झाली म्हणता का? नाही. मित्रांनो, खरीप हंगामामध्ये कांदा लागवड जास्त झाली होती पण उत्पादनामध्ये घट झालेली आहे. आणि मित्रांनो, आता अहवाल घेऊयात की कांदा जी लागवड झालेली आहे 10 लाख हेक्टर, त्याचा आता सध्या परिस्थिती काय आहे मित्रांनो? उदाहरणार्थ नाशिक विभागात घेतलं तर मित्रांनो डिसेंबरमध्ये कांदा लागवड झाली, जानेवारीमध्ये लागवड झाली उन्हाळा कांद्यासाठी. तर मित्रांनो सुरुवातीला बियाण्याचा तुटवडा, त्यानंतर मित्रांनो ऑक्टोबरमध्ये पाऊस झाल्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये रोपे जी होती कांदा रोप खराब झाली, पिळा हाणले आणि मित्रांनो त्यानंतर वाचून काही शेतकऱ्यांनी लागवड केली. तर त्यांच्याही शेतामध्ये मित्रांनो कांदा लागवड केल्यानंतर आता मव्याचे आणि थ्रिप्सचं अटॅक आहे. त्यामुळे मित्रांनो त्यांना थ्रिप्स आणि मव्यातून बाहेर पडण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागला. त्यामुळे मित्रांनो त्यांची आणखीन अवस्था कांद्याची अवस्था जी आहे ती 2 महिने झाली असली तरी मित्रांनो त्यांची पातीच्या अवस्थेमध्ये आहे. आणखीन त्याचा गड्डा गणा बनायचा आहे आणि गड्डा बनायलाही वेळ लागणार आहे. तर मित्रांनो हे झाले जानेवारीच्या अगोदरच्या लागवडची. तर मित्रांनो जानेवारीमध्ये जी लागवड झाली ते योग्य झाली असली तरी मित्रांनो त्यामध्ये 10 ते 20% ही मर झालेली आहे. कारण मित्रांनो वातावरण दूषित होतं, थंडी नाही आहे म्हणावी अशी, त्यामुळे मित्रांनो कांदा रोपाची मर जास्त झाली. आणि दुसरा मुद्दा मुख्य म्हणजे मित्रांनो पाहिलं तर आता थंडी नाही आहे, पातीची वाढ जी आहे ती झालेली नाही, पातीची संख्या कमी आहे, त्यामुळे म्हणावा असा गड्डा होणार नाही. तर मित्रांनो गड्डा जर झाला असता तर आता आवक जी आहे ती जास्त राहिली असती. कारण मित्रांनो उन्हाळा कांदा जो आहे तो कमीत कमी त्याला 100 दिवसाच्या पुढे कालावधी लागतो. तर मित्रांनो हिशेब करा, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, आता 3 महिने झालेले आहेत, तर तो कांदा येऊ शकतो का? तर नाही मित्रांनो, तो कांदा येणार नाही. त्यामुळे त्याला आणखीन 2 महिने लागणार आहे. कारण मित्रांनो त्याचा गड्डा आणखीन बनलेला नाही, त्यामुळे त्याला बाजारामध्ये येण्यासाठी वेळ लागणार आहे. कारण मित्रांनो त्याला म्हणावी अशी थंडी मिळालेली नाही, त्यामुळे त्याचा गड्डा असा म्हणावा असा झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो उत्पादनामध्येही घट आहे. तर मित्रांनो कृषी विभागाच्या अहवालानुसार हा डाटा चुकीचा आहे. मित्रांनो ई पीक पाहणीचा डाटा जो आहे तो चुकीचा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण घाबरून न जाता आपलं जे कांद्याचं उत्पादन आहे जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो जो आता उन्हाळी कांदा जो आहे तो मित्रांनो बाजारामध्ये दाटून करणार नाही, कारण मित्रांनो सर्व शेतकरी कांदा विकणार नाहीत. मित्रांनो आता 3000 रुपये भाव आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की हा कांदा जो आहे तो आपण जर टिकवून ठेवला किंवा स्टोरेजला ठेवला तर मित्रांनो 100% ह्याला बाजारभाव जो आहे तो जास्त मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी जे आहे तो सर्व कांदा विकणार नाही, जो क्वालिटी कांदा आहे चांगला आहे, जो टिकणारा कांदा आहे तो चाळीमध्ये साठवून ठेवणार आहेत. आणि मित्रांनो निर्यात सुरू आहे, 20% निर्यात शुल्क आहे, तरी मित्रांनो कांदा दररोज 48 ते 50 गाडी निर्यात होत आहे आणि त्यालाही मित्रांनो बाजारभाव जो आहे तो 40 ते 42 रुपये एवढा बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी कांदा अचानक गर्दी करणार नाहीत.
कारण मित्रांनो, काही शेतकरी स्टोरेज ठेवतील किंवा काही शेतकरी विकायला आणतील तरी त्याला मित्रांनो बाजारभाव चांगला मिळणार आहे. कारण मित्रांनो, निर्यात होत आहे, एक्सपोर्ट चांगले होत आहे. मित्रांनो, बाजारभाव जरी आपल्या महाराष्ट्रात कमी असले, भारतात कमी असले तरी निर्यातीच्या मालाला जो आहे तो बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे तर मित्रांनो, निर्यात मालाला बाजारभाव जो आहे तो 41 ते 43 रुपये एवढा आजही बाजारभाव मिळत आहे. आणि मित्रांनो, एक्सपोर्ट चांगली होत असल्यामुळे पुढील काळामध्ये बाजारभाव जे आहे ते टिकून राहणार आहेत. मित्रांनो, जर सरकारने जर निर्यात शुल्क जर हटवले तर मित्रांनो, गॅरंटी देऊन सांगतो, बाजारभाव 3000 काय 4000 रुपयेही जातील. कारण मित्रांनो, 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव निर्यात मालाला मिळत आहे. तर मग भारतामध्ये जर मिळाला तर मित्रांनो खूपच चांगली गोष्ट आहे. कारण मित्रांनो, निर्यात शुल्क जर 20% हटवले तर मित्रांनो 10 रुपये बाजारभाव वाढेल. कारण मित्रांनो, निर्यातीसाठी 20% निर्यात शुल्क आहे, त्यामुळे व्यापारी जास्त माल निर्यात करत नाहीत. तर मित्रांनो, निर्यात शुल्क जर हटवलं तर 100% बाजारभाव वाढतील आणि मित्रांनो म्हणावी तशी आवक होणार नाही. कारण मित्रांनो, उत्पादनात घट आहे आणि लागवड एवढी झालेली नाही. मित्रांनो, 57% पेक्षा जास्त लागवड म्हणतात. तर मित्रांनो, मागील 3 वर्षाच्या अहवालानुसार मित्रांनो एवढी लागवड झालेली नाही. हा कृषी विभागाने जो डाटा दिलेला आहे पीक पीक पाणीचा, तो डाटा जो आहे तो चुकीचा आहे. तर मित्रांनो, ह्या अपडेटसाठी आपण हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, माहिती कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.